नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. एक पुसेगावमध्ये एक मोठं मैदान होते 27 तारखेला, तारीख पण जाहीर झालेली आहे आणि वेगवेगळे पैरे सांगण्यात येत आहेत. पण एक तुम्हाला टॉपचा पायरा सांगतोय, कारण ही जोडी एकत्र पाळणारच आहे. कुणी कितीही सांगू द्या, पण ही जोडी एकत्र पाळणार आहे. बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी एकत्र पाळणार आहे पुसेगावमध्ये. तुम्हाला माहिती आहे ही जोडी काय करते. आत्ता मध्ये बीडचं मैदान झालं ट्रॅक्टरचं, तिथं ट्रॅक्टर जिंकला या जोडीनं. तुफान वेगानं पळतोय तो घोटचा सर्जा, कारण आता आदतमध्ये जर टॉपला कोण जर पळत असेल आत्ता टॉपमध्ये तर तो घोटकरांचा छोटा सर्जाच. या बैलाला तोड नाही आत्ता चालू क्षेत्रामध्ये, चालू बैलगाड्यामध्ये आदतमध्ये, कारण एवढं तुफान स्पीड चांगल्या चांगल्या बैलांना तो घेऊन पळतोय आदत बैल तो. आणि त्याला त्याचा गुरु बकासुर आहे, तुम्हाला माहिती आहे. मागे आत्ता मैदान झालेलं, पहिलेच मैदान होतं घोटचा सर्जाचं, आणि तिथं घोटच्या सर्जाला गुलाल मिळवून कुणी दिला? आपल्या बाक्यानंच दिला ना. बकासुर आहे तो, देवांचा देव बकासुर. एक छान जोडी आणि छान पायरा झालेला आहे हा, कारण तुम्हाला माहिती आहे ही जोडी ज्या ज्या ठिकाणी पळालेली आहे त्या त्या ठिकाणी एक नंबर तरी घेतलाय, एक नंबरच घेतलाय त्या जोडीने ज्या ज्या ठिकाणी गेलाय त्या ठिकाणी. पुसेगावचं एक मानाचं हिंद केसरीचं मैदान आहे. एक 2 वर्ष झालं जरा पुसेगावचा एक नंबर हुलकावणीत येतोय आपल्या बकासूरला, पण बघूया, कारण बकासुर तुम्हाला माहिती आहे काय बैल आहे. एक आदत खोंडांना घेऊन, एक 2 नंबरच्या बैलांना घेऊन त्यांना गुलालात आणण्याचं काम तो बकासुर करतो. असा कुठलाच बैल ना आता चालू बैलगाडा क्षेत्रामध्ये जो 2 नंबरचा बैल घ्यायचा आणि त्याला 1 नंबर किंवा गुलाल करून द्यायचा नाही. आता बैलगाडा क्षेत्रात बकासुर शिवाय कोणताच बैल असा नाहीये, नाहीये कुठला बैलच नाहीये. 2 नंबरचा बैल घ्यायचा आणि त्यांना 1 नंबर करून दाखवायचा. असो, आता घोटच्या सर्जाला ज्या बकासूरनेच वर आणले, कारण तुम्हाला माहिती आहे बुलढाणा एक्सप्रेस बाबे आणि सर्जा ही जोडी पळालेली शेजारी होती फायनलला, आणि घोटचा सर्जा आणि बकासुर आपला होता. आणि या जोडीने तुम्हाला माहिती आहे तोंडावर निकाल घेतला, म्हणजे बाबे आणि सर्जा पुढेच होती आणि त्या जोडीनं बघितले काय केले, समान निकाल घेतला आणि 1 नंबर पारितोषिक हे दोघा दोघात वाटण्यात आलं. पण असो, पण आता पुसेगावमध्ये एक मानाचं मैदान होते, तिथे हा पायरा फिक्स झालेला आहे. बकासुर आणि घोटचा छोटा सर्जा आपला आदत जो आहे तो, ही गाडी गुलालामध्ये राहणार.
सांगून सांगतो गुलालामध्ये राहणार आहे गाडी, कुठनंही लागू द्या. या गाडीला एवढी स्पीड आहे, आता ह्या गाडीला कोणतीच गाडी हरवू शकली नाही बरं का, कारण एवढ्या गाडीला स्पीड आहे, गाडी सापडत नाहीये. बुलढाणा एक्सप्रेस बाबे आणि लखन तुम्हाला माहित आहे शेजारी टॉपची गाडी होती, त्या गाडीला बकासुरनं आणि घोटच्या सर्जानं छकड्याच्या अंतरानं गाडीनं टाकलेलं बीड जिल्ह्यामध्ये मैदान झालेलं तिथं. म्हणून ज्या ज्या ठिकाणी ही जोडी पळते त्या ठिकाणी एक नंबर घेते. महाभयंकर या जोडीला स्पीड आहे. बकासुर तर तुम्हाला माहित आहे, तो अनुभवी बैल आहे आणि बकासुरला माहिती आहे पुसेगावमध्ये शेवटी अनुभव असतो, अनुभव असतो, अनुभव कामाला येतो. कोणत्याही फाटीतून लागू द्या तो बकासुर पळतोच. एक अनुभवी बैल आहे बकासुर आणि एक आदत बैल आहे. रान हे कटणाचं आहे, एक चढीचं रान आहे. घोटचा सर्जा नक्की ते रान पार करेल का? करणार. बकासुर असल्यावर सगळं पॉसिबल होतं. पण असं आपला जर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.